CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर ट्रक अपघातात एकाचा मृत्यू, तिघे जखमी. अरुंद रस्त्यावर जीवघेणा वळण ठरते मृत्यूचा सापळा. 21 एप्रिल मोहपा नजीकच्या खुर्सापार, तालुका कळमेश्वर शिवारातील धोकादायक वळणावर सोमवारी पहाटेच्या सुमारास एका वेगात असलेल्या ट्रकला अपघात होऊन त्यात एक कामगार ठार, एक गंभीर तर दोघे किरकोळ जखमी झाल्याची दुर्दैवी घटना घडली. हा अपघात सकाळी 4च्या सुमारास झाला. मृत कामगाराचे नाव झिरकू बाबूलाल सेलूकर, वय 23 वर्ष, राहणार शहापूर, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश असे असून गंभीर जखमी व्यक्तीचे नाव अद्याप समजू शकले नाही. किरकोळ जखमींमध्ये राजन दादू बग्गा, राहणार सिद्धी, मध्य प्रदेश आणि जारकू उईके, राहणार खापा, जिल्हा बैतूल, मध्य प्रदेश यांचा समावेश आहे. हे सर्व कामगार बोरवेलचे काम करतात. अपघातावेळी हे कामगार MH 12 HD 9739 क्रमांकाच्या ट्रकने सावरगाव, तालुका नरखेड येथून मोहपा येथे बोरवेलसाठी जात होते. ट्रकमध्ये मोठ्या लोखंडी पाईप्स व साहित्य होते. झिरकू केबिनमध्ये चालकाच्या मागे बसलेला होता. तो उर्वरित तिघे ट्रकच्या मागील भागात बसले होते. बुधला शिवारातील अरुंद वळणावर वेगावर असलेल्या ट्रकवरील चालकाचा ताबा सुटला व ट्रक थेट शेतात 20 मीटर आत जाऊन उलटला. चाकेवर झाल्याने चारही कामगार अडकले. झिरकू याचा केबिनमध्ये दबून जागीच मृत्यू झाला. चालक अपघातानंतर ट्रक सोडून फरार झाला. घटनेची माहिती मिळताच कळमेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश भाऊ गमे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व मृत कामगाराला बाहेर काढून हितेश दादा बनसोड यांच्या अँब्युलन्सद्वारे ग्रामीण रुग्णालयात हलवले. अरुंद रस्ता आणि मृत्यूचं वळण. या अपघाताचे मुख्य कारण म्हणजे बुधला शिवारातील अरुंद रस्ता व धोकादायक वळण. या ठिकाणी गतिरोधक, पांढरे पट्टे किंवा इशारे नाहीत. त्यामुळे वाहनाचा वेग कमी न होता थेट अपघात होण्याचे प्रमाण वाढले आहे. काही दिवसांपूर्वी याच वळणावर गुरांची अवैध वाहतूक करणारी एक रुग्णवाहिका उलटली होती. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही रस्त्याचं सुधारणे किंवा सुरक्षेची कोणतीच उपाययोजना करण्यात आली नाही. परिणामी हे वळण दरवेळेस कोणाचं तरी जीवावर उठतंय. प्रशासनाने त्वरित या रस्त्यावर गतिरोधक, चेतावणी फलक आणि पांढरे पट्टे याची व्यवस्था करावी, अशी जोरदार मागणी स्थानिकातून होत आहे. CT India News साठी प्रतिनिधी चंदू मडावीसह अजय हिवराळे.